शशिकांत शिंदेसाहेब आणि मान्य सभागृह नेते बोल सभापती महोदय अतिशय दुर्दैवी आणि गंभीर घटना आहे मी स्वतः काल एस पी जालनाशी बोललो पालकमंत्री महोदयांनी स्वतः त्याच्या गांभीर्याने घेतलंय स्वतः पालकमंत्री तिथे जाऊन त्या भेट देणार आहेत आणि मी एस पीबरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शारे येत आहेत म्हणजे गरम ह्याच्यातलं भट्टी केली आहे आणि त्याच्यामध्ये सळया टाकून त्याला हे करतायत आणि मग मी तिकडे खा घाटी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता त्याला मग तिथून काढून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावला आमचा जिल्हा प्रमुख आपला राजेंद्र जंजाळ त्याला मी तिथं पाठवला मग त्या गेल्यानंतर त्या पेशंट जो त्याच्यावर निर्गुण हल्ला झाला आहे त्याच्याशी देखील मी फोनवर बोललो त्याला फोनवर बोलताही येत नव्हतं नीट पण त्याला मी सांगितलं बा सरकार तुमच्या पाठीशी तुझ्या मागे उभा आहे काळजी करू नको पालकमंत्री स्वतः जाणार आहेत आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे म्हणजे तिथं बघणारे लोक व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला आहे एकालाच पकडला आहे आणि तीनशे सातचा सा गुन्हा दाखल झालेला आहे एस पीनी सांगितलं पण मी एस पीलाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुट्टा कामाने ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्गुण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे जागच्या जागी त्यांना आता मी ते भाषा वापरत नाही परंतु खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे पुन्हा अशा प्रकारचं आणि व्हिडिओ व्हायरल केला आहे त्याचाही व्हायरल झाला त्याच्या बाबतीमध्ये पण अशेची शिक्षा त्याच्यामध्ये देखील भाई त्याच्यामध्ये देखील वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे हीच मागणी आपली आहे वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या दे, मी देखील गृह मंत्री मुख्यमंत्री मोदयांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये त्याला पूर्ण कटक कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे त्या संदर्भातली देखील कारवाई होईल माझ्याकडे माहिती प्राप्त झाली माझ्याकडे माहिती प्राप्त झाली